नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. म्हणजेच की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आजचे सोन्याचे भाव, म्हणजेच की सोन्याचे भाव 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमध्ये रोजचे भाव अपडेट माहिती करायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. 1 जुलै 2024 रोजी थोडा सोन्याचा भाव कमी झालेला आहे, 71,870 होते. तर 1 जुलै 2025 रोजी हे सोन्याचे भाव 96,882 पर्यंत जाऊन पोहोचलेले आहे. एका वर्षात सोन्याचे भाव जवळपास 25,000 रुपयांनी सरकलेले आहे. 2024 या भागातील वर्ष सोन्याचे भाव खूप वाढलेले आपण पाहिलेले. अजूनही सोन्याचा भाव मोठ्या प्रमाणामध्ये खाली उतरवून दिसत आहे. त्यामुळे सुद्धा सोन्याचे भाव अशाच प्रकारे सरसकट व खाली येतील आपल्याला वेळेत संकेत दिसून येणार आहे. सध्या सोन्याचे भाव म्हणजेच की 95,000 रुपये चालू आहे. 1 लाखाच्या दरम्यान मागील महिन्यांमध्ये चढ उतार करत होते, म्हणजेच की 1 लाख रुपयाचाही आकडा कार केलेला होता. जवळपास 3,000 रुपयांनी अजून सुद्धा खाली आहेच. आंतरराष्ट्रीय स्तरावरील जे युद्धजन्य परिस्थिती हळूहळू कमी होत असल्यामुळे सोन्याचे भाव सध्या स्थिर आहे. सोन्याचा भाव मध्ये सध्या खूप मोठा बदल होणार आहेत की 14 कॅरेट पासून सुरुवात करूया. आज म्हणजेच की 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव 5,720 व 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे 45,760. तर 10 ग्रॅम 14 कॅरेटचे सोन्याचे भाव आहे 57,205. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे 7,334. 8 ग्रॅम सोन्याचे म्हणजेच की 18 कॅरेट सोन्याचे भाव आहे की 58,672. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे 73,340. तर 22 कॅरेटचे भाव बघणार आहोत आपण की 22 कॅरेट 1 ग्रॅमचे म्हणजेच की भाव आहे 8,957 व 8 ग्रॅम 22 कॅरेटचा भाव बघणार 71,656. तर 10 ग्रॅम 22 कॅरेटचा भाव बघणार आहोत की आपण 89,572. 24 कॅरेटचे भाव बघणार आहोत आपण 1 ग्रॅम 24 कॅरेटचे 9,779. 8 ग्रॅमचा 24 कॅरेटचा भाव आहे 78,232 व 10 ग्रॅमचा भाव आहे 97,086. सॉरी, हां भाव आहे. आणि आपण चांदीचा सुद्धा भाव बघणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये.